चोपडा शारदा नगर व बोरवले नगरमध्ये पाणीपुरवठा संकट, दूषित पाणी व फुटलेल्या पाईपलाईनमुळे नागरिक त्रस्त. चोपडा तालुक्यातील शारदा नगर, रिशिका पार्क, बोरोले नगर एक, बोरोले नगर दोन, बोरोले नगर तीन या परिसरात आठ दिवसांनी होणारा पाणीपुरवठा संकट निर्माण झाले आहे. महिन्यात पाच वेळा कॉलनी परिसरात मेन पाईपलाईन फुटल्याने दूषित पाणी नागरिकांना मिळत आहे. आठ दिवसांतून एकदा होणारा पाणीपुरवठा देखील वेळेवर न झाल्याने कॉलनीतील रहिवासी त्रस्त झाले आहेत. नेहमीप्रमाणे शारदा नगर, रिशिका पार्क जवळ आजही पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. घरामध्ये मोटरच्या साह्याने तेच दूषित पाणी घरांमध्ये जात असते, त्याचाने रोगराई वाढत आहे. कॉलनी परिसरात पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी नगरपालिकेने त्वरित लक्ष केंद्रित करावे, अशी मागणी कॉलनी परिसरातील रहिवाशी करीत आहेत. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व पाणीपुरवठा विभागातील नगरसेवकांनी यावर लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा कॉलनी परिसरात अशाच प्रकारे पाण्याचा तुटवडा होईल व नागरिक त्रस्त होतील. आठ दिवसांनी होणारा पाणीपुरवठा पण जर का कॉलनी परिसरात पूर्णपणे मिळत नसेल तर कॉलनी परिसरातील रहिवाशांनी कसे जगावे, हा मोठा प्रश्न कॉलनीतील रहिवाशासमोर येत आहे. हिवाळ्यात ही परिस्थिती चोपड्यात आहे, तरी अजून उन्हाळा बाकी आहे. यावर नगरपालिकेने लक्ष केंद्रित करून शारदानगर, अनंतनगर, नीतल पार्क, गुरुकुल नगर या परिसरात होणारा पाण्याबद्दलचा त्रास दूर करावा ही कॉलनीतील रहिवाशांची मागणी आहे. महाराष्ट्र गौरव न्यूज करिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
दिवसाला पाणी येतं. त्यात ही पाईपलाईन तीन महिन्यापासून कमीत कमी पाच वेळा सहा वेळा फुटलेली असेल तीन महिन्यामध्ये. ही मेन पाईपलाईन आहे. ही मेन पाईपलाईन फुटली की या कॉलनी एरियामध्ये पाणी येत नाही, पाणी चढत नाही आणि हे पाणी इथे दर आठ दिवसाला असं फुटलेलं दिसलं की इथे वाया जातं. त्या इथे फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करायच्या कारणा कारणासाठी इथलं आठ दिवसाचं शेड्यूल डिस्टर्ब होतं. त्यामुळे कॉलनीमध्ये पिण्याचं पाणी वेळेवरती पोहोचत नाही. इथे ही पाईपलाईन जी जोडलेली आहे, हे पाईपलाईनचा विषय असा आहे की या पाईपलाईनच्या आजूबाजूला रेती पाहिजे, हे वाळू पाहिजे. वाळू न टाकता हे लोक सरळ कसलाही भराव करतात, त्याच्यामध्ये दगड, मुरूम कसलाही भराव जातो आणि त्या भरावामध्ये असं होतं की पाईपाला त्याचे टोचे पडतात, दबाव पडला की. इथे रात्री बेरात्री जड वाहनं चालतात, वाळूचे ट्रक चालतात, वाळूचे ट्रॅक्टर चालतात, ते केव्हाही फसतात त्या नरम जागेमध्ये. ते फसले की हे परत फुटतं. प्रत्येक वेळेला पाहतो कधी इथे ते याचे डंपर पण चालतात, ते ट्रिमिक्सचे डंपर, कॉन्क्रीटचे ट्रक पण चालतात, ते ट्रक पण फसतो. तर ते फसलं की पाईप परत परत फुटतं. ही पूर्ण जागा नरम झालेली आहे आणि त्यातल्या त्या त्या पाईपाच्या आजूबाजूला वाळूचा भराव नसल्या कारणाने हा पाईप परत परत फु फुटतो.
कुठल्याही पाण्याच्या पाईपलाईनच्या अवतीभोवती वाळूचा भराव असणं गरजेचं असतं.
न नगरपालिका प प्रशासनाच्या
नगरपालिका या वाळूच्या भरावाकडे लक्ष देत नाही,
म्हणजे प्रशासनाचं नियोजन नाही असं आहे.
नियोजनच नाही आहे.
नियोजन नाही या नियोजन
हां, कंपल्सरी वाळूच्या भराव पाईपाच्या आजूबाजूला असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कुठेच कुठेच वाळूचा भराव नाही आहे, कॉन्क्रीट नाही हो, वाळू लागते, नरम जागा लागते, पूर्ण आजूबाजूला वाळू लागते. वाळूच्या वरती मग तुम्ही साधा मातीच्या मुरुमचा भराव करणं गरजेचं असतं. पण इथे मातीच्या मुरुमच्या डायरेक्ट भराव करतात आणि वरून वाहनं चालतात, तेव्हा हे पाईप ऑटोमॅटिक फुटत राहतात. आज इथे फुटला आहे, चार दिवसापूर्वी ते मागच्या मागच्या बाजूला फुटला होता, तीन दिवसापूर्वी ते पुढच्या बाजूला फुटलेला होता. इथे अजून इकडे कॅमेरा.
कमीत कमी तीन चार महिन्यापासून समोरील जी पाईपलाईन लीक आपल्याला दिसते, या पाईपलाईन लीकमुळे शारदा नगरचा जो मागचा परिसर आहे त्या ठिकाणी कमीत कमी दोन तीन महिन्यापासून योग्य रीतीने पाणी पुरवठा होत नाही आणि हे दूषित पाणी त्याच पद्धतीने मोटर वगैरे लावून जे खेचलं जातं, हे दूषित पाणी घरांमध्ये जातं आणि आजार वाढत आहेत. याकडे सर्वांनी प्रशासनाने लक्ष द्यावे.